नमस्कार सर्व बार्शीकर बंधू भगिनींना अनंत चतुर्दशीच्या मनापासून शुभेच्छा, त्याचबरोबर ईदच्याही मनापासून शुभेच्छा. आज आपलं गणपती विसर्जनाचा दिवस आहे. सकाळपासून आमच्याकडे लोकांचा खूप चांगला सकारात्मक रिस्पॉन्स मिळत आहे. नगरपालिकेने याच्यासाठी आपली संपूर्ण यंत्रणा कामी लावलेली आहे. याच्यामध्ये नगरपालिकेची 10 पथकं तयार केलेली आहेत. त्या 10 पथकांच्या माध्यमातून 10 गाड्या बार्शी शहरामध्ये विविध ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. ती ठिकाणं अशी आहेत, आपलं श्री गणेश मूर्ती संकलनाचं ठिकाण संकेश्वर उद्यान, बसस्थानक स्टॉप 2, एकविराई चौक, नफा शॉपिंग सेंटरजवळ, नंबर 3 मंगळवार पेठ, उत्तरेश्वर नाका या ठिकाणी, नंबर 4 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शॉपिंग सेंटर, पार्किंगची जागा टिळक चौकामध्ये, नंबर 5 लहुजी चौक, चांदणे हॉटेल यांच्या शेजारी, नंबर 6 श्रीमान भाऊसाहेब झाडबुके शॉपिंग सेंटर, सुभाषनगर या ठिकाणी, नंबर 7 सोमवार पेठ, पांडे चौक या ठिकाणी, नंबर 8 साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, पोस्ट ऑफिस समोर, नंबर 9 ST stand चौक, नंबर 10 माता रमाई चौक, कुर्डवाडी रोड. अशी 10 ठिकाणं, ह्या 10 ठिकाणी नगरपालिकेची 10 पथकं कार्यरत आहेत. या 10 पथकांच्या बरोबर 10 मोठ्या गाड्या त्यांच्याकडे देण्यात आलेल्या आहेत. या गाड्या त्या ठिकाणी मूर्ती संकलन झाल्यानंतर त्या गाड्या आपल्या गणेश तलावाशेजारी जो आपला कृत्रिम श्री गणेश विसर्जन हौद आहे या ठिकाणी विधिवत त्या ठिकाणी गणपतीचं आमचं विसर्जन व्यवस्थितपणे काम सुरू झालेलं आहे. आपल्या सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन आहे की आमची जी हे 10 ठिकाणं आहेत, या 10 ठिकाणी मूर्ती संकलन आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त व्हावं, जेणेकरून तलावाशेजारी तलावा जवळ जाण्याचा जो लहान मुलांना घेऊन जायचा जो मर्यादा पडतात काही, त्या ठिकाणी या ठिकाणी संकलित झालं तर ते अधिक अधिक आपल्यासाठी आणि प्रशासनासाठी उत्तम राहील. त्याचबरोबर राऊततळे या ठिकाणी सुद्धा गणेश तलावाबरोबरच राऊततळे या ठिकाणी सुद्धा नगरपालिकेने एक कृत्रिम हौद बनवलेला आहे. त्या हौदामध्येही गणपती विसर्जन करण्यासाठी संपूर्ण बार्शीकर बंधू भगिनींचा खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे, येत आहेत. आणि प्रशासनाच्या वतीने केलेल्या आवाहनाला पोलीस प्रशासन असो, महसूल प्रशासन असो, नगरपालिका प्रशासन असो, यांच्या केलेल्या संयुक्त आवाहनाला नागरिकांनी खूप चांगल्याप्रमाणे प्रतिसाद देत आहेत. त्याच्यामुळं काम करणं अधिक सुकर होत आहे. आपल्याकडे हे 10 ठिकाणी 10 झाल्यानंतर अजून 10 वाहनं आपण स्पेअरला ठेवलेली आहेत, जी मुवेबल राहतील. म्हणजे दिवसभर एखाद्या गाडीमध्ये जर संपूर्ण त्या गाडीची संकलनाची भरती नाही झाली तर ती गाडी 10 ठिकाणाहून ते संकलित करून आपल्या विसर्जनस्थळी गणपतीला बाप्पांना आपल्या घेऊन येऊ शकतात. त्याचबरोबर नगरपालिकेचे जवळजवळ 250 ते 300 कर्मचारी याच्यामध्ये पूर्ण वेळ काम करत आहेत. बाकी त्यांच्यासाठी आवश्यक असणारी भोजन व्यवस्था असेल, त्यांच्या बाकीच्या साधनांची किंवा इक्विपमेंटची पूर्तता असेल, ती पालिकेच्या वतीनं संपूर्णतः करण्यात आलेली आहे. तिसरा एक छोटासा आपला एक 1500 ते 1500 लिटरचा एक शिवसृष्टी या ठिकाणी आपण हौद बनवलेला आहे. जे घरगुती छोटे गणपती आहेत ते या परिसरातले म्हणजे शिवसृष्टी परिसरातले, पांडे चौक आणि परिसरातले जे गणपती आहेत ते घरगुती गणपती त्या ठिकाणी जर विसर्जन झालं तर आपला जो वाहतुकीचा प्रवास आहे तो सुद्धा या ठिकाणी वाचू शकतो. त्या ठिकाणी आपण विसर्जन करू शकतात. आता सर्व नागरिकांना एक दुसरे एक आव्हान असं आहे की निर्माल्य जे आहे ते निर्माल्यसुद्धा सर्व नागरिकांनी एका विशिष्ट आमच्या त्या ठेवलेल्या बॅगमध्ये द्यायचं आहे. ते बाप्पाच्या बरोबर ते हौदामध्ये आपल्याला निर्माल्य नाही टाकायचं आहे. तेवढी जर आपण सगळ्यांनी सूचना पाळली तर त्या निर्माल्याचं पण आम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यावरती प्रोसेसिंग करता येऊ शकेल. आणि त्याच्याबरोबर कृपया प्लास्टिकच्या बॅग असतील तर आपल्या आपल्या त्या प्लास्टिकच्या बॅग आपण घेऊन जाव्यात. एकतर सिंगल यूज प्लास्टिकला आपल्याकडे बंदी आहे, परंतु नागरिकांच्या काही ठिकाणी प्लास्टिक बॅगा निर्माल्य घेऊन येत आहेत असं दिसून येत आहे. तर आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की प्लास्टिकची बॅग बंदी असल्याकारणानं आपल्या कोणाच्याही हातामध्ये अशी बॅग दिसू नये आणि निर्माल्य जे आहे ते आपण आमच्या दिलेल्या बॅगमध्ये आपण द्यावं. त्याचबरोबर या सगळ्या माध्यमातून एक अजून आवाहन आहे की आपले जे सगळे नैसर्गिक पाण्याचे साठे आहेत, म्हणजे तलाव असतील, विहिरी असतील किंवा इतर अजून हौद असतील, या ठिकाणी आपण कोणीही कृपया गणपती बाप्पाचं विसर्जन करू नये. कारण आपण बनवलेल्या मूर्ती ह्या संपूर्णतः पर्यावरणपूरक आहेतच असं म्हणता येणार नाही. बऱ्याचशा मूर्ती ह्या POPच्या असू शकतात. त्याच्यामुळं अशा POP सारख्या केमिकलमुळं ते आपले जे नॅचरल पाणवठे आहेत, पाण्याचे साठे आहेत, ते प्रदूषित होतात आणि प्रदूषित पाणी आपल्यासह जनावरांना वगैरे ते पिलं तर नक्कीच त्यांच्या आरोग्याला खूपच ते अपायकारक आणि हानिकारक आहे. त्याच्यामुळं तेही आपण थोडंसं या सूचनांचं आपण मनोभावे पालन केलं तर नक्कीच आपली बाप्पाच्या चरणी एक चांगली सेवा झाली असं म्हणता येईल. दुसरा महत्त्वाचा विषय अजून आहे की आपण कमीत कमी POPच्या मूर्तींचा वापर करावा आणि विरघळणाऱ्या मातीचे किंवा पर्यावरणपूरक साधनांचा वापर करून गणपती बाप्पांची मूर्तीची निर्मिती करावी. यापुढे आपण या गोष्टी आज बऱ्याचशा लोकांना आम्ही आवाहन केलं होतं आणि आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद पण मिळालेला आहे. त्यामुळं बऱ्याच जे पर्यावरणासाठी जागरूक लोक आहेत त्या सर्वांनी आम्हाला वेगवेगळ्या मेसेजच्या माध्यमातून सांगितले की आम्ही पर्यावरणपूरक गणपती मूर्ती बनवलेल्या आहेत आणि नक्कीच त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो आणि त्याच लोकांचा जो सकारात्मक परिणाम आहे तो समस्त बार्शीकर बंधू भगिनी अंगीकारतील, जोपासतील आणि यापुढे ते पर्यावरणाला महत्त्व देऊन संवर्धनाची महती इतरांना सांगतील आणि या पद्धतीनं आपलं सगळं अगदी पावित्र्यानं, श्रद्धेनं या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. ईदच्या निमित्तानं जुलूसही निघत आहेत किंवा निघणार आहेत, तर त्यांनाही मनोभावे मनापासून शुभेच्छा आहेत. तेही आपले शांततेच्या मार्गानं एका चांगल्या हार्मोनीच्या माध्यमातून या सगळ्या सर्वधर्म समभावाच्या वातावरणामध्ये वेगवेगळे उत्सव, सण जे आहेत ते आपण साजरे करत आहोत. आपणा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या आणि ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.